संस्कृत भाषेमध्ये वत शब्दाचा अर्थ प्रमाणे असा होतो. वत म्हणजे प्रमाणे. शब्द सांगू का? दंडवत. दंडवत म्हणजे दंडाप्रमाणे. लोटली का काठी पडली जैशी. ज्ञानोबाराय म्हणतात दंडवत कसं केलं पाहिजे? काठी जी सरळ काठी ती हातात धरून लोटली की ती जशी पडते तसं देवासमोर नमन करणं. साष्टांग अष्ट अंगेन आठ अंगासह केला जातो, त्याला काय म्हणतात? साष्टांग. दंडवत शब्दाचा मी अर्थ सांगत होतो, वत म्हणजे प्रमाणे. महात्मे कसे असतात? तर शास्त्रात वचन येतं. काय वचन येतं? पिशाच्यवत म्हणजे भूतासारखी. बालोन्मत्त पिशाच्यवत बालकासारखे, उन्मत्त म्हणजे वेड्यासारखे, आणि पिशाच्य म्हणजे भूतासारखे. असे असतात का महात्मे? सारखे. सारखे म्हणजे लगेच ती वेडेच असतात असं नाही. <laughs> लक्षात आलं का? वेड्या माणसाच्या क्रिया करण्याच्या मागं ज्याप्रमाणे कोणताही हेतू असत नाही, अगदी त्याचप्रमाणे त्यांच्याकडून घडणाऱ्या क्रियेच्या मागेही कोणता हेतू असत नाही. पण फरक हा आहे, तो वेडा आहे आणि हे ज्ञानी आहेत. लक्षात आलं का? बालकाच्या क्रिया करण्याच्या मागेही कोणता हेतू असत नाही, अगदी त्याचप्रमाणे या महात्म्यांकडून देखील क्रिया घडतात, हे खरं आहे. पण ते बालक अज्ञानी आहे आणि हे ज्ञानी आहेत, हा फरक आहे. योगी येते ही करीती परिकर्मे ते न बंधिजती. कारण जे सांडिले आहे संगती अहम भावाची, त्यांनी अहंकाराची संगती सोडलेली असते, म्हणून ते कर्मयोगी मानसिक कर्म देखील करतात, शारीरिक कर्म देखील करतात. परिकर्मे ते न बंधिजती, परंतु कर्माने ते बद्ध होत नाहीत. आणि आपण मात्र अज्ञानी माणसं त्या कर्माने काय होतो? बद्ध होत असतो. कारण ते कर्म करत असताना हे कर्म मी करतो, अमुक फळाच्या प्राप्तीसाठी करतो, असे संकल्प, अशा इच्छा, वासना आपल्या अंतःकरणात असतात. आणि तो जो महात्मा, ते जे निष्काम कर्मयोगी लोक आहेत, ते कर्म करत असताना त्यांच्या कर्माच्या मागे बुद्धी आणि मन हे काहीच नसतं.